नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. न्यायालय भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा एक प्रश्न आहे की ही न्यायालयाची ही जी परीक्षा आहे तर ही कधी होऊ शकते. मागच्या ज्या चार पाच परीक्षांच्या ज्या भरत्या झालेल्या आहेत तर त्या अगदी चाळीस पंचेचाळीस दिवसात झालेल्या आहे. मग आमची ही जी परीक्षा आहे ती देखील चाळीस पंचेचाळीस दिवसात होणार की काही वेळ लागू शकतो किंवा त्याच्या अगोदर होऊ शकतो. धगधगता प्रश्न आहे ज्याने अभ्यासाचा जो फोकस आहे तर तो वाढू शकतो. मन शांत झालं ना की मग अभ्यासावर नियंत्रण होतं, अभ्यासावर नियंत्रण झालं ना की मग मार्क्समध्ये त्याची कलाटणी नक्कीच तुम्हाला दिसायला येऊ शकते. म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे. याच्या अगोदरचा देखील एक व्हिडिओ घेतला होता ज्यामध्ये शिपाई पदाचं प्रमोशन होऊ शकतं का त्याचं देखील एक रोड मॅप तुम्ही तुम्हाला सांगितलेला आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर तो अगोदर पाहून घेऊ शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण परीक्षा कधी ते पाहणार आहोत, अभ्यास पूर्ण होईल की नाही याच्याबद्दल जो विद्यार्थ्याच्या मनात डाऊट आहे आणि बिलीव्ह मी आजचा व्हिडिओ पाहून तुम्हाला ना खरोखर एक अभ्यासाची दिशा आणि वाढणार आहे. म्हणजे माझं काम मी सांगतो तुम्हाला, जर माझ्यासमोर किंवा माझ्या पाठीमागं असं काही भूत लागलेलं नसेल ना तर तोपर्यंत मला माहिती आहे की माझ्यातला जो हंड्रेड पर्सेंट जो आहे ना तर तो निघत नाही. मला जर काही मी समोर काही खर्च करून ठेवला, मला असं let's say की मला आयुष्यामध्ये काही करायचं आहे आणि मी आळसलेल्या याच्यात चालतो आहे, जोपर्यंत मी काही खर्च किंवा जोपर्यंत काही असं मुद्दे मालसहित असं काही मोठं करून ठेवत नाही ना तर तोपर्यंत माणूस काम करायला धजत नाही किंवा मग जर पाठीमागं भूत लागलं ना तर माणूस करू शकत नाही. तर हा पर्सनल व्ह्यू आहे माझा, म्हणून मी सहसा जास्त करून परीक्षेच्या किंवा भरतीचा कधी येणार आहे आणि मानसिकता आपली किती शंभर टक्के देता येते की नाही त्या दृष्टीनेच मी व्हिडिओ बनवत असतो. चला, तत्पूर्वी आपली ही न्यायालय भरतीची बॅच आहे, ही फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. व्हॅलिडिटी याची बारा महिन्याची आहे. म्हणजे इथून पुढे येणाऱ्या ज्या दिवाणी न्यायालय आहे, आणखी कोल्हापूर खंडपीठ आहे, गोवा खंडपीठाच्या देखील भरपूर जागा येणार आहे. पाच हजार दोनशे तेवीस पदाची जी जाहिरात आहे ती पण येणार आहे. तर त्यासाठी एक वर्षभरासाठी तुम्हाला ही व्हॅलिड असणार आहे. लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. जर समजा काही अतिरिक्त डाऊट प्रश्न असतील तर तुम्ही सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्नवरती तुम्ही रीच आउट करू शकता. नाव आता ही जी परीक्षा आहे तर ही कधी होऊ शकते याच्यासाठी काही ज्या गोष्टी आहेत तर त्या अंदाज घेणं गरजेचं आहे. नंबर एकला काय होणार आहे, तुमचा पाच जानेवारीला फॉर्म भरण्याचं बंद होणार आहे. ठीक आहे, पाच जानेवारीला जर तुमचे फॉर्म बंद झाले की नंतर मग हायकोर्ट काय करतं की अर्जाची छाननी करतं. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले म्हणजे लगेच सगळ्यांना ॲडमिशन कार्ड मिळतील का नाही, त्याच्यावरती चेक केलं जातं की त्यांचं आधार कार्ड व्यवस्थित आहे का, कॉन्टॅक्ट नंबर व्यवस्थित आहे का, नाव व्यवस्थित आहे का, नावाच्या स्पेलिंगमध्ये काही चुकी आहे का, रहिवासी दाखला वगैरे वगैरे, बाकीचे सगळे बारा भानगडीचे जे कागदपत्र आहे डिटेल तुमचं चेक केलं जातं. ठीक आहे, मॅन्युअली होत नसतं ते, पण डिजिटली रेकॉर्ड जो सिंक केलेला आहे एक दुसऱ्यासोबत आधार पॅन वगैरेनी, तर तो सगळा चेक होतो. तुमचे सगळे मार्कशीट वगैरे जे आहेत तर ते क्रॉस व्हेरीफाय होतात सर्व्हरसोबत शासनाच्या. ठीक आहे, ते एलिजिबिलिटी चेक केले जाते.
नंतर मग रिजेक्टेड ॲक्सेप्टेड लिस्ट तयार केली जाते. ठीक आहे, जे फॉर्म रिजेक्ट झालेले त्यांची एक लिस्ट वेगळी येते, ॲक्सेप्टेडची लिस्ट वेगळी येऊन जाते. ठीक आहे, नंतर मग ॲडमिशन कार्ड जे आहे ना तर ते नंतर मग जारी होतात. ठीक आहे, ॲडमिशन कार्ड जारी होतात आणि नंतर मग रिटर्न परीक्षा तुमची होणार आहे. ही सगळी साधारण प्रक्रिया जी आहे ना तर ती सहा ते दहा आठवड्या घेते, म्हणजे जवळपास तुम्हाला दोन महिने ही जी प्रोसेस आहे म्हणजे पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत ही प्रोसेस चालणार आहे. किती? पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत. आणि आता या भरतीसाठी मागच्या ज्या असा टी सी एसच्या भरत्या झाल्या चाळीस पंचेचाळीस दिवसात, तर तशी ही भरती होणार नाही. कमीत कमी पंचेचाळीस ते साठ दिवसाच्या पुढे किंवा पंच्याहत्तर दिवस जरी म्हटलं तरीही तुम्ही काही आश्चर्यचकित होऊ नका, कारण जागा फक्त एकच नाही आहे, जागा भरपूर आहे. परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने घेतल्या जाणार आहे. एवढ्या सगळ्या दृष्टीने मोठा ब्रॉडर विचार करायचा असेल तर क्वेश्चन पेपर लीक न होण्यापासून तर विद्यार्थ्यांच्या सेटिंग अरेंजमेंटपासून ते त्यांना पेन, पाण्याची व्यवस्था इथपर्यंतची सगळी देखरेख जी आहे तर ते हायकोर्टच्या समित्या करत आहेत. आणि हायकोर्ट फक्त एका समितीने निर्णय दिला किंवा एका स्टेपनंतर लगेच दुसरी स्टेप घेत नाही, त्याला क्रॉस व्हेरीफाय करते. म्हणून या भरतीसाठी थोडासा वेळ लागू शकतो. मी तुम्हाला सांगेल की पंचेचाळीस ते पंच्याहत्तर दिवस, मान्य आहे मी थोडासा मोठा हे केलेला आहे, पण पंचेचाळीस दिवसाच्या आत तर तुमची एक्झाम होणार नाही. कमीत कमी दोन महिन्याच्या आत तरी तुमचे एक्झाम होणार नाही, हे मी आवर्जून सांगू इच्छितो. आणि नुसतंच याच भरतीचा म्हणजे महाराष्ट्राच्याच हायकोर्टचा नाही पण इतर भारतातील जे हायकोर्ट्स आहेत तर त्यांच्याही भरतीचा हाच पॅटर्न आहे की जेव्हापासून त्यांचं फॉर्म बंद होतं तर तिथून पुढे पंचेचाळीस ते साठ दिवसानंतरच त्यांची एक्झाम झालेली, म्हणजे दोन महिने तुमच्याकडे सरासरी जरी म्हटलं तरी अभ्यासाला आहे. म्हणजे आतापासून जर पाच जानेवारीपासून धरलं तर फेब्रुवारीच्या शेवटी शेवटी, ठीक आहे, पंधरा फेब्रुवारीच्या नंतर किंवा एक वीस फेब्रुवारीच्या नंतर तुमची कधीही एक्झाम होऊ शकते. तुमचे जे हॉल तिकीट आहे तर ते अगोदर दहा ते पंधरा दिवस तुम्हाला मिळतील. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते नोंदवा. आता वेळ आहे स्वतःचा अभ्यासाचाही वेळ ठरवा आणि आठ तास रोज अभ्यासात आणि पुस्तकात तुमचं डोकं खुपसा, तर आणि तरच तुमच्याकडे पुढे आयुष्यामध्ये काहीतरी केल्याचं, भले ते सिलेक्शन हो ना हो, पण आपण प्रामाणिक प्रयत्न केले ना तर देवाला इथे ते द्यायला भाग पडतं. म्हणून आतापासूनच वेळ आहे, अभ्यास करा. चला थांबतो, राम राम.